दूध अनुदानात अटी शर्तींची आडकाठी, किती शेतकऱ्यांना होणार फायदा? नमस्कार शेतकरी बांधवांनो, Prokrushiwalवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण एक आगळा वेगळा विषय अभ्यासणार आहोत. दुधाचे दर कमी झाल्यामुळे राज्य सरकारने खाजगी व सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतला असला तरी हे अनुदान मिळणे शेतकऱ्यांसाठी म्हणावे तेवढे सोपे नाही. या निर्णयामुळे सरकारने अनेक आडकाठ्या घालून ठेवल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. विशेष म्हणजे हे अनुदान केवळ एका महिन्यासाठीच असणार आहे. मागच्या 3 महिन्यांपासून सुरू असलेले आंदोलन सरकारने अनुदान जाहीर केल्यानंतर अखेर शांत झाले आहे. संघाकडून दुधाला दर कमी मिळतो म्हणून आंदोलन उभे राहिले होते. त्यावर तोडगा म्हणून सरकारने अनुदान जाहीर केले, पण त्यामध्ये अटी आणि शर्ती लादल्यामुळे सरकारने अनुदान जाहीर करून देखील शेतकऱ्यांची चेष्टा केली आहे असं म्हणावं लागणार आहे. दूध उत्पादन करणाऱ्या किती शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा होणार हा मोठा प्रश्न या निमित्ताने उभा राहिला आहे. दुधाला 27 रुपये दराची अट, 3.5 फॅट आणि 8.5 SNF साठी किमान 27 रुपये प्रति लिटर दर दूध संघाला शेतकऱ्यांना रोख किंवा बँक खात्यात जमा करणे बंधनकारक आहे. यानंतर शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान त्यांच्या बँक खात्यात DBT द्वारे थेट वर्ग करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 3.5 व 8.5 या गुणप्रतीक्षेपेक्षा प्रति पॉईंट कमी येणाऱ्या फॅट व SNF साठी 30 पैसे कमी दर वाढ होणाऱ्या फॅट व SNF साठी 30 पैशांची वाढ करण्यात येणार आहे. त्यामुळे जर दुधाला 27 रुपयांपेक्षा कमी दर मिळाला तर शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार नाही. केवळ एका महिन्याच्या कालावधीसाठी मिळणारा अनुदान 11 जानेवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 या कालावधीसाठी या अनुदानाला मंजुरी देण्यात आली आहे. याआधी किंवा त्यानंतर विक्री करण्यात आलेल्या दुधाला अनुदान मिळणार नाही. सॉफ्टवेअर विकसित करण्यात येण्यास सदर योजनेच्या अंमलबजावणीसाठी बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्यामध्ये अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर देण्यात येणार आहे. पण केवळ एका महिन्याच्या अनुदान योजनेसाठी हे सॉफ्टवेअर विकसित करण्यात येणार आहे हे विशेष. अटी व शर्ती या योजनेत सहभागी होण्यासाठी खाजगी व सहकारी दूध संघांनी दूध व्यवसाय विकास आयुक्तांकडे अर्ज करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी, पशुधनाच्या आधार कार्डशी लिंक असणे गरजेचे आहे. या अनुदानाची रक्कम 3 समान हप्त्यांमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. दूध संघांनी रोज खरेदी केलेल्या दुधाचा हिशोब दररोज अद्ययावत ठेवणे गरजेचं आहे. यासाठी आयुक्त शहानिशा करून अनुदानाची रक्कम वितरित करतील. या अटींची पूर्तता शेतकऱ्यांना आणि दूध संघांना करावी लागणार आहे. किती ठिकाणी मिळतोय 27 रुपये दर? चला पाहूयात.
राज्यातील विविध ठिकाणी वेगवेगळा दर असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 3.5 फॅट आणि 8.5 SNFसाठी 24 ते 26 रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. तर अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 26 ते 27 रुपयांच्या आसपास दर मिळत आहे. ठिकाणानुसार आणि दुधाच्या आवकेनुसार दूध दर कमी जास्त होऊन बहुतांश दूध 27 रुपयांपेक्षा कमी दराने दुधाची खरेदी करत आहेत. यामुळे खूप कमी शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prokrushiwal यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.